नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे रजनी आणि कला या दोघीही डायनिंग टेबलवरती बसून नाश्ता करत असतात. आबाही तिथे त्यांना जॉईन होतात आणि आबाही आनंदी असतात. आबा त्यांना म्हणतात की गप्पा चालल्या आहेत वाटतं तुमच्या दोघींच्या. कला म्हणते, नाही हो आबा, काल रजनी मॅडमनी किती छान सूत्रसंचालन अगदी सगळ्यांसमोर केलं ना, त्याचंच मी थोडंसं कौतुक करते आहे. अगदी किती छान सहजपणे बोलल्या ना, थोडा कॉन्फिडन्स देखील त्यांना नंतर नंतर आला आणि तसं तसं कार्यक्रमही अगदी रंगतदार झाला, एकदम छान कार्यक्रम झाला, हो की नाही? खरंच असं रजनीचं कौतुक कला करत असते. आबा सहज बघतात तिकडे हे तिघं भावंड काहीतरी गप्पा मारत आहेत. आबा म्हणतात, अरे देवा, हे तिघे एकत्र आहेत म्हटल्यानंतर काही संकट तर येणार नसेल ना? आबा म्हणतात, देवी आई, अगं काही संकट दाखवू नको गं, सगळं काही व्यवस्थित पार पाड. आबांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकलेली असते, कारण आबांना कुठे काय माहिती असतं, या तिघांचे मिळून बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग करत असतात ते. यानंतर आबा दरवेळेसारखे टेन्शनमध्ये आलेले असतात, विचार करायला लागतात की नेमकं यांचं चाललंय तरी काय. आबा म्हणतात, सोहम सोहम आणि अनामिका यांचा संसार सुरू व्हायच्या आधी हे संकट येऊ नये, त्यांच्या पुढे मला बघायलाच लागणार नाही. या तिघांमध्ये नेमकी तयारी कोण करत आहे, काय चर्चा सुरू आहे, आबा असे मनात विचार करून त्यांच्याजवळ येऊ लागतात. सोहम आबा आलेले बघतो आणि म्हणतो, हे ग्लास पकडले आहे, चेअर आपण करत आहोत, असं तिघंही इमॅजिन करत असतात. त्यानंतर राहुल पळून जातो, सोहमही पळून जातो. अद्वैत तोंड तोंड फिरून पळणार इतक्यात आबा त्याला पकडतात. बस बस, काय चाललंय नेमकं तुमचं, असं आबा म्हणतात. अद्वैत खूप घाबरलेला नसतो. काही नाही आबा, लग्न म्हटल्यानंतर काही तयारी असणारच ना, आणि कोणी काय आणायचं कोणी काय नाही यावरती चर्चा होते, बाकी काय नाही आबा, असं तो सारवासारव आबांना करत असतो. हे तिघं एकत्र येऊन चर्चा करतायत. अद्वैत म्हणतो, आबा ती ना आता गडबडलेला असतो. आबा अद्वैतला पकडतात आणि अद्वैतला काय उत्तर द्यावं हे सुचतच नाही. तो सोहमचं नाव घेतो. आबा सोहमला आवाज देतात. सोहम ही बोबलीच वळलेली असते, तर मामा करत असतो. आबा जवळ येतो आणि म्हणतो, मला नाही, राहुलला माहिती आहे आबा यांचं काय प्लॅनिंग सुरू आहे ते, राहुलला पण माहिती आहे. तो म्हणतो, राहुलला मी पेन आणायला गेलो होतो, म्हणजे पेन असं तो काय बोलतो त्याला समजत नसतं. राहुल इकडे ये रे, असं आबांनी राहुलला बोलवल्यानंतर या तिघांची मात्र धांदल उडालेली असते आणि आबांच्या समोर नेमकं काय उत्तर सांगायचं, राहू ते.